राजस्थानी युवक मंडळ Ichalkaranji यांच्यामार्फत कापड मार्केट ते श्री क्षेत्र रामलिंग कावड यात्रेचा सोमवारी प्रारंभ करण्यात आला. कावडची सुंदर सजावट तसेच गंगाजल भरून कावड तयार केली होती. पुरुषांबरोबरच अनेक महिला, बालचमू कावड घेऊन यात्रेमध्ये सहभागी झाले होते. यात्रा मार्गात कावडीच्या सेवेसाठी पारिक युवा मंच, गायत्री महिला मंडळ, श्री सरस्वती सेवा मंडळ, अंजना पटेल युवा मंच, मारवाडी युवा मंच, खंडेलवाल नवयुवक मंडळ, गुजरगोंड ब्राह्मण समाज, अग्रसेन सेवा ट्रस्ट आदींनी जलपानाची, नाश्त्याची आणि महाप्रसादाची उत्तम सोय केली होती. व्यंकटराव हायस्कूल Ichalkaranji चा मित्रपरिवार तसेच समाज बांधवांच्या आग्रहास मान देऊन हातकणंगलेचे माजी नगरसेवक रणजित पाटील यांनी सर्व सेवा संस्था व सेवाभावी मंडळांना भेटी देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांच्या अडीअडचणीही जाणून घेतल्या. होणाऱ्या गर्दीचा आढावा घेऊन सांगली Kolhapur रोडवर रामलिंग फाटा तसेच इतर ठिकाणी येथे महिला पोलीस व ट्रॅफिक पोलिसांची तातडीने नेमणुकीसाठी यशस्वी प्रयत्न केले. त्याप्रसंगी राजस्थान युवक मंडळाचे अध्यक्ष राजूजी पारीख, कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन Kolhapur जिल्हाध्यक्ष अशोकजी राजपुरोहित व जिल्हा उपाध्यक्ष आनंदजी मकोटे यांनी माजी नगरसेवक रणजित पाटील यांचा विशेष स्वागतपर सत्कार केला. श्री रामलिंग तीर्थक्षेत्रामध्ये येणाऱ्या भाविकांना रस्ते, लाईट व इतर जास्तीत जास्त सेवा सुविधा पुरवण्यासंदर्भात खासदार धैर्यशील दादा माने यांच्या माध्यमातून शासन स्तरावर पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी आश्वस्त केले आहे. त्यावेळी नंदकिशोर भराडिया, रामस्वरूप पुरोहित, ओमप्रकाश चांडक, श्रीपाल पारीख, आमचे व्यंकटराव हायस्कूल Ichalkaranji चे सन्माननीय मित्र मधुसूदन मालपाणी, निखिल केशरवानी, संतोष फराकटे व भाविक प्रचंड संख्येने उपस्थित होते. पत्रकार शहेनशाह नदाफ, Satark Live News, टाकवडे.